Acharya Dairy Farmला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मित्रांनो नमस्कार, राम राम. आपलं Acharya Dairy Farmमध्ये सगळ्यांचं स्वागत. Acharya Dairy Farm या यूट्यूब चॅनलवर सुद्धा सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपण नवनवीन विषयांवर या आपल्या चॅनलच्या माध्यमातून खूप साऱ्या गोष्टींबाबत चर्चा करत असतो, आपला संवाद साधत असतो. तर अशाच आजसुद्धा एका आपण नवीन विषयांवर चर्चा करण्यासाठी आलोय. पण तत्पूर्वी जर का आपलं चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल, तर नक्की ते चॅनल आपलं सबस्क्राईब करा, की ज्याच्यातून तुम्हाला असंख्य विषयाची माहिती, आपल्या दुग्ध व्यवसायाच्या संदर्भातली असंख्य विषयांची माहिती आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला मिळत जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवीन विषयांचं नोटिफिकेशन मिळणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे, की ज्याच्यामुळे मला माझ्या व्यवसायामध्ये आत्ता कोणत्या अडचणी येतात आहेत आणि आज नवीन कोणत्या विषयांवर आपण चर्चा करतोय ह्याची माहिती सुद्धा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे. मंडळी, आजचा विषय सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. आजचा विषय जो आहे मित्रांनो, तो आहे आपल्या गाई म्हशी ज्या आहेत त्या वेळेवर गाभण न राहिल्याचे तोटे, त्याचे परिणाम. हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे मित्रांनो, कारण की हा विषय जर आपण विषयाचा विचार केला, ह्याचं गांभीर्य समजून घेतलं, तर आत्ता ज्या शेतकरी ह्या विषयातून त्यांचा प्रवास चाललाय, त्यांना त्याचं आर्थिक नुकसानातून ते चाललेले आहेत, त्यांना याचं महत्त्व आणि या विषयाचं गांभीर्य खूप लवकर समजेल. आणि त्यांनी हे सगळे विषय आत्ता ते अनुभवतात आहेत, त्याच्यातून त्यांना पडणारे तोटे आहेत, त्याचे नुकसान आहे, हे त्यांना आता त्यांना त्याची झळ पोचतीये. त्या तोटा आणि त्याच्या परिणामाचे चटके सुद्धा त्यांना त्यांच्या व्यवसायात लागतात आहेत मित्रांनो. कारण की जर विचार केला, हे जे तोटे आहेत, म्हैस वेळेवर गाभण न राहणे याचा जो आर्थिक फटका आहे मित्रांनो, तो कमीत कमी महिन्याला जरी आपण साध्यातला साधा विचार केला, दिवसाला 250 ते 275 रुपये हा आपल्याला एका गाईचा किंवा एका म्हशीचा जरी खर्च पकडला, साधारणपणे 300 रुपयाचा जरी विचार केला तरी सुद्धा महिन्याला 9,000चा फटका आपल्याला त्या गाई म्हशींमुळे मिळतोय. त्याची झळ आपल्या खिशाला पडतीये मित्रांनो. या गाई म्हशीचं तर संगोपन व्हायला पाहिजे, कारण की तिने आपल्याला तिच्या पूर्ण दुधाच्या जी सायकल आहे त्याचं वेतातलं जे दूध आहे ह्याच्यामध्ये आपल्याला तिने चांगल्या पद्धतीने दूध दिलंय. पण तिच्या शारीरिक काही उणीवा असतील, काही शारीरिक अडचणी असतील, ह्याच्यामुळं तिला वेळच्या वेळेवर माजावर न येणे, त्यानंतर ती गाभ न राहणे, गाभ राहिला तरी गाभ टाकणे, या सगळ्या गोष्टींमुळं आपला शेतकरी त्याच्यात गुंतलायला आहे. हा का गुंतलाय मित्रांनो, याचा सुद्धा विचार होणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. मग ह्याचा जो परिणाम आहे हा सुद्धा खूप मोठा आपल्या व्यवसायावर पडतो आणि त्याचा आघात जो आहे मित्रांनो तो आर्थिक आपल्या सगळ्या खर्चांवर खूप मोठा पडतो. आणि मग आपला शेतकरी म्हणतो की अहो आम्ही वैतागलो या गाई म्हशींना एवढे सगळे ट्रीटमेंट करून गाभच राहत नाही, त्याला हेच होत नाही आणि ती गाभ राहिली तरी गाभ टाकून देती, अहो एवढं आमचं नुकसान झालंय, कसे कसे आम्ही 4-5 महिने या गाईला आम्ही अंगावर सांभाळतोय, आमचं आम्हाला माहिती. असे सगळे प्रश्न, अशी सगळी आपली वाक्य जी आहेत ती आपल्याला या व्यवसायात ऐकायला मिळतात आणि त्याचा जो आर्थिक फटका ह्या शेतकऱ्याच्या सगळ्या एकंदरीत आपल्या बोलण्यातून जाणवतो, ह्याचाच अर्थ काय, नक्कीच कुठेतरी काहीतरी उणीव राहिलेली आहे, नक्कीच कुठेतरी कमतरता राहिलेली आहे, त्याच्यामुळं त्या गाई म्हशी आपल्या ह्या माजावर येत नाहीये आणि गाई म्हशी वेळेवर माजावर न आल्यामुळे त्या लागत पण नाहीयेत. मित्रांनो, हा सगळ्यात मोठा जो विषय, हे बोलण्यामागचं कारण जर का आपण विचार केला की ह्या एका गोष्टीमुळे आपल्या पूर्ण व्यवसायाचं चक्र एक प्रकारे थांबल्यासारखं आपल्याला त्यावेळेस जाणवत असतं, त्या दिवसांमध्ये जाणवत असतं. कारण की एकीकडे दुधाची मागणी प्रचंड, आपल्याला रोज पुरवठा तेवढा करायचा आहे, मला मार्केटमधून एवढ्या लिटर दुधाची ऑर्डर रोज तिथं पोचवायचं आहे, एवढं दूध रोज पोचवायचं आहे, पण एकीकडे माझी जनावरं सुद्धा वेळेवर माजावर येत नाहीये, गाभण राहत नाहीये, त्यामुळं माझी जनावरं सुद्धा एकीकडे भाकड होण्याची संख्या सुद्धा वाढत चाललेली आहे. मग ही संख्या वाढल्यामुळं त्याचं आर्थिक नुकसान आपल्या शेतकऱ्यांवर प्रचंड पडत चाललेलं आहे. मग अशा वेळी आपल्याकडून काय काय गोष्टी घडतात त्याचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे मित्रांनो. सगळ्यात मोठी गोष्ट जी आहे ती एका वर्षामध्ये आपण एक वेत घेणं, कमीत कमी भाकड काळ असणं, ह्याच्यावर आपण बारीक विचार करून अभ्यास करायची गरज आहे मित्रांनो. गरज मी याच्यासाठी म्हणतो की ह्या विषयाचा जो परिणाम आहे ह्या परिणामातून आपल्याला बाहेर यायचं असेल तर मला या सगळ्या विषयांची, जनावरांच्या आरोग्याच्या व्यवस्थापनाची, जनावरांच्या आहाराच्या व्यवस्थापनाची माहिती मला स्वतः मालक म्हणून असणं, त्याचा अभ्यास मला असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो.
जर मी या व्यवसायामध्ये अभ्यासू पद्धतीने जर ह्या गोष्टींचा सगळा अभ्यास केलाच नाही तर मागचे पाडे आहे तसेच चाललेले आहेत. सकाळ संध्याकाळ दूध काढा आणि जनावरं आपली रानात द्या चारायला सोडून. ती कुठं डबक्यात पाणी पितात का तळ्यावर पितात का कुठं गटरीचं पाणी पितात, काही नाही. सकाळी जातात येत, पोट भरून आपलं कुठून तरी येतात येत आणि संध्याकाळी आपलं एक गमेले ठेवायचं त्या गाई म्हशी पुढं आणि त्याच्यातच पोटभर, आणि संध्याकाळी या आपल्याला इथं 12-12 आणि 14-14 लिटर दूध पाहिजे. ती म्हैस म्हणन, अरे मी देऊ कुठून, मी देऊ कुठून आणि मी माझं दूध तयार करू कुठून, जर का माझ्या पोटामध्येच मला ज्या आवश्यक माझ्या शरीराला आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्याच जर का मिळत नाहीये तर मी दूध तुम्हाला देऊ तरी कुठून? कधी या गोष्टीचा आपण विचार केलाय का हो? माझ्या जनावरांचं वय किती आहे, माझं जनावर कोणत्या वेताला आहे, त्याचं वजन किती आहे, त्यानुसार त्याला किती आहाराची गरज आहे, ऋतुमानानुसार उन्हाळ्यात त्याला काय आहार दिला पाहिजे, पावसाळ्यात काय दिला पाहिजे, त्यानंतर हिवाळ्यात काय दिला पाहिजे, गाभण काळात काय दिला पाहिजे, डिलिव्हरीच्या आधी काय दिला पाहिजे, डिलिव्हरी नंतर काय दिला पाहिजे. कधी ह्या छोट्या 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 गोष्टींवर मित्रांनो आपण कधी विचार केलाय का हो? आपण एक शेतकरी म्हणून आपल्या मनाला हे सगळे प्रश्न विचारा. हे प्रश्न मी ह्याच्यासाठी मांडतोय कारण की जेव्हापर्यंत माझ्या गाई आणि म्हशींचं व्यवस्थापन जेव्हापर्यंत होणार नाही तेव्हापर्यंत हे सगळे प्रश्न रोज माझ्या समोर येऊन उभे राहणार आहेत. हे प्रश्न थांबणारे नाहीयेत. मग ह्याच्यातून परिणाम आपण असा म्हणतो, अहो मागच्या वेताला तर ह्या गायीनी या म्हशीने आम्हाला 15-15 16-16 लिटर दूध दिलंय हो, पण आता ती गाभणच राहत नाही, ती माझ्यावरच येत नाही, मग माझ्यावर विकायची पाळी आली हो ती जनावरं. मग मी 2 जनावरं विकली, 3 जनावरं विकली. मित्रांनो, चांगल्या चांगल्या प्रतीच्या गायी, चांगल्या चांगल्या प्रतीच्या म्हशी, चांगल्या दूध देणाऱ्या गायी म्हशी या आपल्याकडून या फक्त एका भाकड असण्याच्या एका कारणावरून जास्ती काळ भाकड राहतात म्हणून आपण चांगल्या चांगल्या गायी म्हशी ह्या विकून टाकतो आणि दुसऱ्या गायी म्हशी आणून त्याच्यावर परत प्रयोग करायला सुरुवात करतो. मग कुठंतरी आपल्या व्यवसायाचा जो समतोल आपला खाली वर होत चाललाय हा कुठंतरी मॅच करण्याचा प्रयत्न करतोय. आणि हीच सगळ्यात मोठी चूक आहे मित्रांनो आपली. जर आपल्याला मागच्या वेताला आपल्या गायी आणि म्हशीने किती दूध दिलंय ह्याचा अभ्यास मला आहे, पण दुसरीकडं मी जर का त्या गायी म्हशींचं आरोग्याचं आहाराचं व्यवस्थापन करू शकत नाही, याचा अर्थ दोष मी मला दिला पाहिजे मित्रांनो.
याच कारणामुळं माझी गाय आणि म्हैस ही वेळेवर माझावर येत नाहीये. अजून एक छोटी गोष्ट जर का आपण विचार करायला गेलो मित्रांनो, आपण कधी विचार केलाय का हो? नक्की माझी गाय आणि माझी म्हैस एवढं दूध देतीये तर त्याला नक्की किती कॅल्शियम पाहिजे, किती प्रोटीन पाहिजे, किती मिनरल्सची आवश्यकता आहे, किती त्याला मॅग्नेशियम पाहिजे, किती फॉस्फरस पाहिजे, किती आयर्न पाहिजे, कधी या गोष्टींवर आपण विचार केलाय का हो मित्रांनो? म्हणजे जनावरं फक्त घेऊन यायची आणि तिचं दूध काढायचं आणि ती गाभण होत नाही म्हणून तिलाच नावं ठेवायची आणि भाकड काढून तिला विकून टाकायची, ह्याच्याने आपला व्यवसायाची वृद्धी आणि प्रगती नक्की होणार आहे का मित्रांनो? ह्याच्यावर खूप मोठा विचार करायची गरज आहे मित्रांनो. म्हणून आपण या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून, या चर्चेच्या माध्यमातून एकाच गोष्टीवर बोलतोय, ते म्हणजे आपल्या जनावरांचं आरोग्य, जनावरांचं आहार. हा खूप मोठा विषय आहे मित्रांनो. आणि ज्या वेळेस असे प्रश्न उद्भवतात आणि भाकड काळामध्ये आपल्याकडून चांगली चांगली जनावरं ज्यावेळेस आपल्या गोठ्यातून बाहेर निघून जातात, म्हणजे आपल्याकडून ती विकली जातात, नंतर पुढच्या वर्षी 6 महिन्यांनी, 1 वर्षांनी, 2 वर्षांनी आपणच आपल्या मनाला एक प्रश्न विचारत असतो, अरे माझ्याकडे 6 महिने आधी 1 वर्षापूर्वी एवढी चांगली गाय होती रे, 24-24 लिटर दूध देत होती ती गाय. म्हशी माझ्याकडे 16-16, 17-17 लिटर देणाऱ्या म्हशी होत्या हो, दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या माझ्याकडे म्हशी होत्या. पण ह्या एका कारणामुळं मी त्या म्हशी विकल्या हो, 2 म्हशी विकल्या, मी 4 गायी विकल्या आणि मग मी या गाई म्हशी घेऊन आलो. अहो त्या आमच्या इथं काय सूटच झाल्या नाही, त्या म्हशी आमच्याकडं सूटच झाल्या नाही. अहो त्या बघा ना आता कशा 4 आणि 4 8 लिटर आणि 5 आणि 5 10 लिटर दूध देतात आहेत. हे का होतंय मित्रांनो, ह्याच्यावर आपण बारीक विचार केला पाहिजे. म्हणून आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एकच गोष्ट सांगतोय की आपल्या जनावरांचं कॅल्शियम व्यवस्थित मेंटेन असणं गरजेचं आहे, त्यांना मिनरल्स आपण देणं अत्यंत गरजेचं आहे, त्याच्या आहाराचं व्यवस्थापन हे चांगल्या पद्धतीने असणं गरजेचं आहे. आहाराच्या बाबतीत सुद्धा मित्रांनो आपल्या चॅनलवर खूप व्हिडिओ आहेत, हे व्हिडिओ तुम्ही अवश्य बघा, माहिती घ्या या सगळ्या गोष्टींची, कारण की हा एका विषयांवर एका व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला खूप वेळेची मर्यादा येते, आपल्याला तासोन तास या व्हिडिओच्या माध्यमातून नाही बोलता येत. म्हणून मित्रांनो आपण आपलं चॅनल जर का सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर ते लाईक करा आणि हे सगळे विषय आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मी व्हिडिओच्या माध्यमातून नेहमी सांगत असतो, तो म्हणजे बारीक विचार करा मित्रांनो, आपल्या गोठ्याचा, आपल्या डेअरी व्यवसायाचा खरा मार्गदर्शक जो आहे तो म्हणजे आपल्या फॅमिली डॉक्टर. आपल्या जनावरांचा डॉक्टर हा आपल्याला फॅमिली डॉक्टरच पाहिजे.
हे मी पोट तिडकीने आपल्याला नेहमी या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या गोष्टीसाठी सांगतोय, कारण की आपल्या गोठ्यामध्ये आपला फॅमिली डॉक्टर नसेल तर या सगळ्या प्रश्नांवर चर्चा करायची मी कोणाबरोबर, मला उत्तरं नक्की कुठून मिळणार आहे आणि उत्तरं तर मिळाली तर मला मार्ग कोण दाखवणार आहे की कशा पद्धतीने मी या जनावरांवर, त्यांच्या आरोग्यावर, त्यांच्या आहारावर, व्यवस्थापनावर मी काम करावं लागेल. म्हणून आपला फॅमिली डॉक्टर आपल्या गोठ्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. म्हणून वेळच्या वेळे त्या जनावरांचं आरोग्याचं चेकअप होणं, म्हणजे आपण ज्या पद्धतीने म्हणतो की त्यांच्या आरोग्याचं, त्यांच्या तापमानाचं, त्यांच्या म्हणजे तापमान म्हणजे टेम्परेचरचं आपण नक्की 8 दिवसाला 10 दिवसाला एकदा त्यांची आपण तपासणी करतोय का हो? त्यांचं शेण कशा पद्धतीने पडतंय, त्यांची लघवी काही गडद पिवळ्या रंगाची वगैरे येत नाही ना, ते व्यवस्थित खातात येत ना, व्यवस्थित पाणी पितात येत ना, ह्या छोट्या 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 गोष्टींवर मित्रांनो बारीक जेव्हापर्यंत आपण लक्ष देणार नाही तेव्हापर्यंत आपल्याला हे आर्थिक फटके जे आहेत ते ह्याच पद्धतीने पडत राहतील मित्रांनो. म्हणून आपण विचार करण्याची खूप गरज आहे. म्हणून जर आपला आपण व्हिडिओ जर आपण नक्की आपल्या सगळ्या मित्रपरिवारांपर्यंत पाठवा आणि सगळी याची आपण नित्य नियमाने आपल्या चॅनलला आपण भेट देत राहा, त्याच्यातून नवनवीन विषयांवर माहिती घेत जा. तत्पूर्वी अजून एक विषय आपल्याला मी सांगतो मित्रांनो, की आपल्याला अशा फक्त व्हिडिओच्या माध्यमातून काही विषयांवर चर्चा करता येते, पण आपलं वडगाव मावळला Acharya Dairy Farm जे आहे तिथे मित्रांनो आपल्याला अशा ट्रेनिंगच्या माध्यमातून शेकडो विषयांवर चर्चा करायला मिळते मित्रांनो. ट्रेनिंग जे आहे सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत 9-9, 10-10 तास आपलं ट्रेनिंग चालतंय मित्रांनो. त्याच्यामध्ये आपल्याला सगळी माहिती घेता येते आणि त्याच्यावर आपल्या व्यवसायाचं पुढचं पाऊल कसं उचलायचंय त्याची आपल्याला रचना कशी करायची आहे ह्याच्यावर आपण तिथं विचार करत असतो, त्याच्यावर चर्चा करत असतो आणि आपला एक रोड मॅप आपण त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून तयार करत असतो. म्हणून आपल्या व्हिडिओ आपण हे आपला व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सगळ्या शेतकरी मित्रांचा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो, आपलं मोटिवेशन आम्हाला मिळतं, आपलं प्रोत्साहन आम्हाला मिळतं, आपले फोन खूप चांगले येतात, आपले मेसेज आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रोत्साहन देणारे असतात की आपण नवनवीन विषयांवर अजून व्हिडिओ करा म्हणून. याच पद्धतीने मित्रांनो आपल्या प्रोत्साहनामुळं आम्ही सुद्धा नवनवीन विषयांवर आपल्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करतो आणि कुठेतरी त्याच्यामध्ये आपल्या व्यवसायाला आर्थिक गती चांगली कशी मिळेल ह्याच्यावर आपण चर्चा करतो. धन्यवाद.